बऱ्याच मान्यवरांनी, तरुणांनी त्यांचे मतं व्यक्त केले की कशा पद्धतीने ही निवडणूक झाली पाहिजे. मला पहिल्यांदा सांगायला आनंद वाटतो, काही ना पटेल काही ना नाही पटणार, प्रत्येकाचे मत आहे, पण भारतीय जनता पार्टीचा शिर्डीतला कमळावरचा पहिला नगरसेवक मी आहे. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळी तेवीस झिरोची चर्चा करतायत, मला समाधान आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पॅनल, आमचा पॅनल होता, बापू नगराध्यक्ष झाले आणि माझे विरोधी उमेदवार गफार भाई होते, ते स्वतः आहेत, ते पण मला सांगतायत. तर चारही निवडणूक अतिशय चांगल्या वातावरणात शिर्डीमध्ये झाल्या, कुठलाही वादविवाद आज तागायत झालेला नाही. हे शिर्डीच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. आज शिर्डी नगर नगर परिषद म्हणून पहिली निवडणूक होती आणि महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जातोय. तरुणांची इच्छा आहे, शेवटी बापू अभय शेठ ज्ञानेश्वर आबा या ठिकाणी आपण आहोत, विजूभाऊ आहेत, आहेत राजूभाऊ. पण या पहिल्या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो आणि आता नव्याने जे काही तरुण आहेत त्यांची आता अपेक्षा आहे, स्वाभाविक आहे, प्रत्येकाची इच्छा आहे संधी मिळाली पाहिजे, तरुणांनाही संधी दिली पाहिजे. आता हा निर्णय साहेब घेतील, पक्षाचे निरीक्षक येतील, ते चर्चा होईल आणि सगळ्यांचा मेळ, जुन्या नव्याचा मेळ या ठिकाणी घातला जाईल. या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे बहुतांश उमेदवार हजर आहेत, पण एकदा महायुतीचा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्यांनी बरोबर राहिलं पाहिजे, मी सगळ्यांना विनंती करतो. आणि ज्या पद्धतीने सगळ्यांनी म्हटलं की तरुणांनाही संधी मिळाली पाहिजे, जुन्या नव्याचा मेळ घातला पाहिजे, एकदा मिळाल्यानंतर आता काही चर्चा ही पण झाली का बिनविरोध झाली पाहिजे. प्रयत्न केले तर होऊ शकते, आपण जर बहिष्कार टाकू शकतो, निवडणूक थांबवू शकतो, तर तशी परिस्थिती होऊ शकते. प्रसंगानुरूप चर्चा होईल, काय काय संधी उपलब्ध होतील त्याच्यावरही चर्चा होईल आणि योग्य तो निर्णय होईल, अपेक्षित निर्णय होईल. सगळ्या युवकांना मी शुभेच्छा देतो. बापूच्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये रवीने म्हटलं होतं की भाऊ तुम्हाला न्याय मीच देणार आहे, तो माझ्या मागं उभं बसलेला आहे, आज शहराचा अध्यक्ष आहे. तर चांगली गोष्ट आहे की सगळे आपण बरोबर आहोत.
कसं आहे, नवीशिवाय सभा पूर्ण होत नाही, मिटिंगही पूर्ण होत नाही. तर चांगली परिस्थिती आहे. मी सगळ्यांना महायुती म्हणून शुभेच्छा देतो. चांगली निवडणूक परत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडेल. बापू, तुम्ही आपण आता काय विचार करायचा, तुम्हालाही बऱ्याच सूचना आलेल्या आहेत, त्याचा आपण सर्वांनी विचार करावा आणि या निवडणुकीला आपण सामोरे जाऊया. धन्यवाद.